बाबू, काय हातात? हातात काय? वाव, लिंबू. कुठे आहे चांदू मामा? ते बघ. चांदू मामा नाही. कुठे आला तू दिद्या? मामाच्या लिंबाच्या बागेत कुठं आला तू? चल ये इकडे, या इकडे, या इकडे, या. या इकडे, या इकडे. दिदू हाय कर की. हॅलो दिदू, हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
जेवण केलं का?
हाय.
जेवण केलं का? हाय. हातात काय घेतलं? हातात काय? काय दिदा हातात?
<laughs> काय
हं. <laughs> काय घेतलं हातात? काय घेतलंय? हं?
आ.
हा.
मम्मी.
अ,
मम्मी.
हम्म. काय म्हणताय दिद्या? ए, ऊन आहे का रे गावाला दिद्या? ऊन आहे? ऊन आहे का? ये इकडे, चल चल, ये इकडे. या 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 या, चला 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 चला.
मम्मी.
ओ. दिद्या आली. घर कुठं आहे दिद्या तुमचं? मामाचं घर कुठं आहे तुझ्या दिद्या? हम्म.
गो.
ऐ, काटा टोचेल. टोचला ना? टोचला ना लिंबूनी झाडाच काटा?
मम्मी.
ओ. कुठे कोंबडी? आहा, पिल्लू काय करत?
मम्मी.
हम्म.
मम्मी.
हम्म.
मम्मी.
हम्म.
मम्मी. मम्मी.
हम्म.
मम्मी.
हम्म.
<laughs> ए.
Mommy.
हम्म.
Mommy.
हम्म.
Mommy. Mommy.
हम्म.
Mommy. Mommy. Mommy.
हम्म.
Mommy.